नमस्कार, आज दहा जून संध्याकाळचे सव्वा सात वाजून गेलेत. बघूया अकरा जून रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता. त्यासोबत आज रात्री मराठवाड्यातील मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, या संदर्भाची माहिती आणि येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे ही माहिती देखील आपला हवामान अंदाजमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण मान्सूनची स्थिती बघितली. आज दहा जून रोजी मान्सूनने अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी प्रगती केलेली आहेच आणि महाराष्ट्रामध्ये देखील पालघर, ठाणे, त्यासोबत अहमदनगरचा राहिलेला विभाग, यानंतर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग आणि बाकी नांदेडपर्यंत या ठिकाणी मान्सून दक्षिणेकडील विभागामध्ये पर्यंत पोहोचलेला आहे. बाकी बंगालच्या उपसागरमध्ये फारशी या ठिकाणी प्रगती केलेली नाही, फक्त तेलंगणापर्यंत या ठिकाणी मान्सूनने प्रगती केलेली आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये वातावरण जे असेल तर मान्सूनसाठी फारसं अनुकूल नाही, सध्या अनुकूल होतं, त्यामुळे मान्सून उत्तरेपर्यंत पोहोचला. आणि या संदर्भाची जी डिटेल माहिती आहे आपण शेवटी या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर ज्या मध्यम ते जोरदार काहीसा मुसळधार पाऊस छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि त्यासोबत जालना आणि परभणीच्या आसपास या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. या व्यतिरिक्त धाराशिव आणि सोलापूरच्या आसपास देखील चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी आहेत. नाशिकमध्ये देखील चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसलेला आहे आणि केंद्र सिंधुदुर्गमध्ये देखील मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसलेला आहे. बाकी ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे सरी आहेत आणि विदर्भाच्या बाकी ठिकाणी हलका पाऊस या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. यानंतर सध्याची स्थिती बघितली आपण, जे तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तरी सोलापूरचा पूर्व विभाग, त्यासोबत धाराशिव, त्यानंतर लातूर, नांदेड, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा काहीसा दक्षिण दक्षिणेकडे हलकासा विभाग येऊ शकतो या ठिकाणी, परंतु जास्ती शक्यता जालन्यामध्ये सध्या तीव्र असे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त बुलढाण्याचा देखील उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील विभाग, त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिमचा देखील पश्चिमेकडील विभाग, यवतमाळचा देखील काही विभाग, हिंगोलीचा या ठिकाणी तीव्र असे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री जो तीव्र किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल तर या ठिकाणी आपल्याला जालना, त्यासोबत बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव या ठिकाणी बघायला मिळेल. कारण की या ठिकाणी हवेची एक चक्राकार स्थिती आहे परभणी, हिंगोलीच्या आसपास आणि हा पाऊस जो असेल तर फिरून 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 पडणार आहे. काही ठिकाणी पुन्हा जाईल, पुन्हा वापस येईल, पुन्हा पुढे जाईल, पुन्हा वापस येईल, अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती स्थिती आहे. आणि अतिशय जोरदार वारे या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे, कारण की हे जे चक्राकार स्थिती आहे तर यामुळे जोरदार वारे वाहतात आणि पाऊस जो असेल तर पुन्हा पुढे जातो, मागे येतो, कारण की ढग जे असेल तर या चक्राकार स्थितीच्या आसपास फिरत असतात. अशा प्रकारची एकंदर स्थिती आहे. त्यामुळे आज रात्री या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस या संपूर्ण ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. नांदेडचा देखील काहीसा विभाग या ठिकाणी येऊ शकतो. यासोबत हिंगोली आणि वाशिम, त्यासोबत अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा देखील काहीसा पूर्वेकडील विभाग आणि दक्षिणेकडील विभागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आज असणार आहे. यानंतर जे गडगडाटी पावसाचे सध्याचे ढग आहेत तर स सांगली, त्यानंतर सातारा, पुणे, यासोबतच पालघर आणि ठाणे आणि मुंबईच्या देखील काहीसा किनाऱ्याच्या आसपास या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त गडगडाटी पावसाचे ढग आपल्याला भंडारा गोंदियाच्या आसपास दिसत आहे आणि आज देखील या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये वर्धा, नागपूरपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. यवतमाळमध्ये देखील मध्यम ते जोरदार, नांदेडच्या राहिलेल्या विभागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगावमध्ये देखील एक गडगडाटी पावसाचा या ठिकाणी ढग आहे. एकंदरीत काय तर या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी क्वचित कुठेतरी आपल्याला काहीसा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. फारशा मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही. ढगांची निर्मिती परंतु या ठिकाणी नगर असेल, पुणे असेल, त्यानंतर सातारा, सांगलीमध्ये सध्या आहे आणि रात्री उशिरापर्यंत काहीसे ढग जर पूर्वेकडे सरकले तर निश्चित या ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर उद्यासाठीचा हवामान विभागाचा प्रमुख इशारा बघितला तर रत्नागिरी त्यासोबत सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर, रायगड, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांना मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे आणि पालघर जिल्ह्याला देखील या ठिकाणी काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील होऊ शकतो. यानंतर जे प्रमुख इशारा आहे तर अहमदनगर, पुणे, सातारा, त्यानंतर सांगली, सोलापूर आणि धाराशिव, लातूर, बीड, त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. अशा प्रकारे उद्यासाठीचा महत्त्वाचा इशारा आहे. या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता दिलेली आहे. बाकी ठिकाणी जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये हलका पाऊस किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. अशा प्रकारची एकंदर स्थिती आहे. आपला हवामान उद्यासाठी जर बघितला तर उद्याची पावसाची शक्यता असणार आहे तर ती दक्षिणेकडे आपल्याला सांगली, सोलापूरच्या आसपास काहीसा या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त जर आपण स्थिती बघितली तर खूप मोठा पाऊस जो असेल तर तो मराठवाडा किंवा पश्चिम विदर्भामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतो. कारण की हवेची चक्राकार स्थिती काहीशी पुढे सरकेल, जवळपास हिंगोली आणि वाशिमच्या आसपास येईल. त्यामुळे या संपूर्ण ठिकाणी जे वातावरण असेल उद्यासाठी तीव्र असेल आणि या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसू शकतात. बाकी ठिकाणी देखील या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस किनारपट्टीच्या आसपास किंवा घाटाच्या आसपास काही त्या मध्यम ते जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी नोंदवला जाऊ शकतो. नाशिकच्या आसपास देखील हलका हलका गडगडाट किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. खूप मोठ्या ठिकाणी व्याप्ती असेल असेल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती नाही. आणि अहमदनगर त्यासोबत बीड आणि जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील या ठिकाणी दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसा ढगांची निर्मिती होऊन या ठिकाणी देखील गडगडाट होण्याचा अंदाज आहे. हलक्या ते मध्यम किंवा एका एखाद दुसऱ्या ठिकाणी बीड, जालन्यामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसू शकतात. छत्रपती संभाजीनगरच्या देखील देखील दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसा जोरदार पाऊस पडू शकतो. अन्यथा वातावरण कोरडं राहील किंवा हल हलक्या स्वरूपाचा पाऊस अशा प्रकारे या ठिकाणी होऊ शकतो. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी देखील क्वचित कुठेतरी गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होतील. विशेष पावसाची या ठिकाणी देखील शक्यता नाही. आणि पूर्वेकडील विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाचा या ठिकाणी अंदाज असणार आहे. कारण की येणाऱ्या दिवसामध्ये जी स्थिती असेल या हवेची चक्र चक्राकार स्थिती पुढे जाण्याचा या संदर्भात अंदाज दिलेलाच आहे. अशा प्रकारे पुढे सरकेल आणि त्यामुळे आता आजपासूनच थोडंसं वातावरण चेंज आहे आणि उद्यापासून हळूहळू उत्तरेकडचा जो पाऊस असेल तर तो कमी होण्यास सुरुवात होईल आणि दक्षिणेकडे आपल्याला काहीसा पुढील बारा तारखेपर्यंत म्हणजे परवापर्यंत पाऊस बघायला मिळेल आणि त्यानंतर राज्यातील संपूर्ण पाऊस या ठिकाणी बंद होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जवळपास पावसाच्या ज्या नोंदी आहेत तर नसल्यास जमा होईल आणि त्यानंतर जेव्हा मान्सून पुन्हा सक्रिय होईल त्यानंतर पुन्हा त्याला दहा बारा दिवस लागतील आणि त्यानंतर सक्रिय होईल. आपण बावीस तारखेला मान्सून दिलेले आहे. आज या संदर्भात डिटेल सांगत नाही, फक्त एवढंच सांगू शकतो की बारा तार अकरा तारखेपासून उत्तरेकडे पाऊस कमी होण्यास सुरुवात होईल छत्रपती संभाजीनगरपर्यंत आणि त्यानंतर परवापासून अजून खाली सकाळीचा पाऊस कमी होत चालेल आणि बारा तारखेच्या नंतर किंवा बारा तारखेपासून बहुतांश आता या संपूर्ण विभागामध्ये पाऊस थांबलेला असेल आणि त्यानंतर तेरा तारखेपासून अजून दक्षिणेकडे देखील पाऊस कमी होईल. विदर्भामध्ये आपला काहीसा पाऊस बघायला मिळेल. यासोबत किनारपट्टीच्या आसपास काहीसा एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. फार पावसाची मोठी शक्यता नाही. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याकडे जर आपण जर लागवड केलेली असेल तर सिंचनाची सोय असेल तर पाणी द्या, नाहीतर आपण सांगितलेलं होतं की ज्या ठिकाणी पाऊस कमी पडलेला आहे अशा ठिकाणी आपण पेरणीचा निर्णय घेऊ नका. आपण त्यासाठी पंचवीस एप्रिलच्या तारखा बघू शकता. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.